शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार उत्कर्षा रुपवतेच्या प्रचारासाठी सुजात आंबेडकर कोपरगाव नगरीत, तर भाजपाच्या बी टीममध्ये कोण कोण सामील? अजित पवारांसह सगळ्यांची एकाच कुकरमध्ये कोणी वाजवली शिट्टी? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघूया कोपरगाव शहरातील काही ठळक घडामोडी.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अरे भावांनो, इकडे लोक म्हटली आपण दमदार आहोत, ताकद येते, एनर्जी येते. चार फुटाचा स्टेज आहे, इथपर्यंत आवाज नाहीये. दिल्लीच्या लोकांपर्यंत खाक आवाज जाणार आहे तुमचा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक नंबर. आता वाटते ना आपल्या कोपरगावमध्ये सभा. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार उत्कर्षाताई, आणि नुसतंच उमेदवार नाही, फिक्स खासदार उत्कर्षाताई, तसेच वंचित बहुजन आघाडीचे दोन मुलुक मैदानी तोफ आणि फायर ब्रँड लीडर दिशा पिंकी शेख आणि तय्यबभाई जफर, वामनदादा, सुरेश शेळकेकर, तसेच जिल्हा अध्यक्ष विजयदादा आणि इथे उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, माझ्या माता भगिनी, माझे बंधू आणि या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय सेवालाल, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सोप्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं राजकारण सांगतो आणि हे समजायला आपल्याला थोडासा इतिहासामध्ये जायला लागेल. आणि आपण हे बघू की पहिल्या गोलमेजच्या परिषदेमध्ये, पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये वाद झाला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गांधीजी हे म्हणाले होते की हिंदूंचा नेता मीच आहे, दलितांचा नेता पण मीच आहे आणि अस्पृश्यांचा नेता पण मीच आहे. आणि तेव्हा त्यांना बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकर एकच गोष्ट म्हणाले होते की तुम्हाला आमचं प्रतिनिधित्व करायला तुम्हाला आमची विचारधारा स्वीकारायला लागेल आणि तुम्हाला आमच्यातल्या लोकांना उमेदवारी देऊन आमच्याच लोकांना प्रतिनिधी करायला लागेल. आणि हीच भूमिका, हीच गोष्ट तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये होताना दिसतेय आणि ह्याच पद्धतीने आज आपल्याला घडामोडी राजकीय पद्धतीने होताना दिसते की दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आपली हीच लढाई आहे की तुम्हाला आमचे लोक नकोय, तुम्हाला आमचे नेते नकोय, तुम्हाला आमचे विचार नकोय. त्या लोकांना महाविकास आघाडीला वंचितांचे, दलितांचे, बहुजनांचे, आदिवासींचे, मुसलमानांचे, तमाम वंचित समूहांचे मतदान हवेत, पण आपली नेते नकोय, ही परिस्थिती दिसतीये. त्यांना आपली विचारधारा नकोय आणि त्यांना आपली लोक सत्तेमध्ये जाऊन प्रतिनिधित्व करताना नकोय. आणि म्हणून ते आपल्याशी युती करण्याची बाता करतात, मीडियामध्ये हे अनाऊन्स करतात की आमचे वंचित बहुजन आघाडी बरोबर जमलंय, वंचित आता इंडियाचा हिस्सा झाली आहे, महाविकास आघाडीचा हिस्सा झाली आहे. पण जेव्हा आपले प्रतिनिधी तिकडे जातात तेव्हा त्यांना तीन तीन तास खोलीच्या बाहेर ठेवलं जातं. यांची लोक वक्तव्य करतात की हे सत्यनारायणची पूजा आहे का? त्यांना एक गोष्ट सांगतो की सत्यनारायण की पूजा को बुलाया तो भी हम नहीं जाते. आणि दुसऱ्या बाजूला या लोकांना एकच सांगायचंय की आमची ही लढाई आहे ती विचारांची आहे, आमची ही लढाई आहे ती समतेची आहे, आमची जी लढाई आहे ती प्र प्रतिनिधित्वाची आहे आणि आमची लढाई स्वाभिमानाची, सन्मानाची आहे. आम्हाला तुमच्या बरोबर टेबलवरती बसून चर्चा करायची आहे, आम्हाला तुमच्या बरोबर टेबलवरती बसून हे सांगायचंय की तुमचं कुठे चुकतंय, आम्हाला आमचे प्रश्न मांडायचे आणि त्या चर्चेमध्ये आम्हाला सन्मानपूर्वक हा हिस्सा हवाय. आम्हाला तुमच्या भिकेवर दिलेली भाकर नकोय, हे ठामपणे आपल्याला इकडच्या प्रस्थापितांना सांगायचंय. त्या पुढे जाऊन आपल्याला एक गोष्ट दिसते की पुणे करार झाला. पुणे करारमध्ये गांधीजींना बाबासाहेबांशी डिबेट करता आला नाही, गांधीजींचे विचार हे बाबासाहेबांच्या समोर टिकले नाही, म्हणून त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि ते उपोषणाला बसले, कारण त्यांना विचाराची लढाई बाबासाहेबांची लढता आली नाही. आणि तेव्हा त्यांची मागणी होती की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट, दलितांना, आदिवासींना, बहुजनांना सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाही. आणि म्हणून आज आपल्याला दिसतंय की आज दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष उभं करून इकडच्या वंचितांना सत्तेमध्ये वाटा मिळवून द्यायला एक संघर्ष करायला लागतो. आणि दोन हजार चोवीस मध्ये तेव्हा महात्मा गांधी म्हटले होते की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाही. आज तुषार गांधी म्हणतायत की तुम्हाला एकटं लढता येणार नाही. उद्या जाऊन ही लोक म्हणतील तिसरा कोणतरी गांधी पैदा होईल आणि तो म्हणेल उद्या तुम्हाला स्वतःहून वोटिंग करता येणार नाही. आणि ह्याचा जबाब आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदानातून द्यायचा आहे. कारण आपण मुद्दा समजून घ्या, तेव्हा म्हटले तुम्हाला स्वतःचा मतदारसंघ नाही मिळणार, आज ते म्हणतायत तुम्हाला स्वतःचा लढू नाही देणार, आणि उद्या ते म्हणतील की तुम्हाला स्वतःचं मतदान पण नाही करणार. यांचं बस चालला तर ते आपलं बोट पकडून लहान बाळासारखं जाऊन त्यांच्याच निशाणीसमोर बोट टाकून येऊ देतील. आणि हे आपण खपवून घेणार आहोत का? हे आपण ऐकून घेणार आहोत का? आणि म्हणून येत्या तेरा तारखेला आपण ही लढाई ताकदीने लढायची आहे. आणि ही लढाई लढायला आपल्याला त्या डरपोकांसारखा, त्या शेमड्यांसारखा दगड नकोय. आपल्याला लढायसाठी बाबासाहेबांनी एक हत्यार दिलंय आणि ते पुरे आहे. ते हत्यार म्हणजे या संविधानामध्ये दिलेला आपल्याला मतदानाचा हक्क. आणि आपण हा मतदानाचा हक्क वाढवला. आपण संविधानाने आपल्याला दिलेला लोकशाहीमध्ये उभं राहून लढायचा अधिकार जर वाजवला तर इकडचे काही बांडगुळे येऊन आपल्याला बी टीम म्हणतात. यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जी लोक बी टीमचा आरोप करत होती, अजित पवार असोत, अशोक चव्हाण असोत, ही लोक स्वतः आज भाजपमध्ये जाऊन बसली. तुमच्यावरती विश्वासार्हता लोकांची गेलेली आहे. आणि ह्यामुळे जर भाजपला कोण आज टक्कर देत असेल तर ते वंचित बहुजन आघाडी ठामपणे आपल्याला उभं राहताना दिसते. तुम्ही शिर शिर्डीच्याच मत शिर तुम्ही शिट्टी आहे शिर्डी, तुम्ही शिर्डीचंच उदाहरण घ्या.
तर नक्कीच प्रेक्षकांनो, अशा भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध हा केला गेलाच पाहिजे आणि या घटनेचा पोलिसांनी सखोल तपास करून हा हल्ला कोणी व कुठल्या हेतूने केला याची सत्यता काय आहे ती जनतेसमोर आणावी.
आधी कोणाला तरी वेगळ्यांना उमेदवारी मिळणार होती महाविकास आघाडीकडनं, ती काढून घेतली आणि आत्ताचे आपले काका आले.
आणि खरंच जर या पुरोगामी चळवळीच्या महाराष्ट्रात महिला उमेदवारावर असे हल्ले होत असतील तर या महाराष्ट्र राज्यात राजकारणाची पातळी देखील युपी बिहारच्या तुलनेत करावी लागेल का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे.
त्याच्या आधी काँग्रेसची राखीव जागा होती, पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंना संविधान आणि लोकशाही याच्यापेक्षा स्वतःच्या कोट्यामध्ये जास्त सीट येणं हे महत्वाचं आहे, त्यांचा इगो टिकून ठेवणं महत्वाचं आहे.
त्यामुळे आता एकूणच अकोले पोलीस हे अहवाल कसं स्वीकारणार, या झालेल्या हल्ल्याचा छडा कसा लावणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि आता ते आपल्याला संविधान आणि लोकशाहीच्या बाता सांगतात.
न्यूज एन ए पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, राजूर, अकोले.
इतके वर्ष तुम्ही भाजप बरोबर बसलेला तेव्हा तुम्हाला लोकशाही आठवली नाही, तेव्हा तुम्हाला संविधान आठवलं नाही. आयतं मुख्यमंत्री पद मिळालं म्हणून तुम्ही सत्तेसाठी उडी मारली. आता तुम्ही मला सांगा, जर त्या काळी भाजपनीच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं तर ते महाविकास आघाडीत आले असते का? नाही. मग दुसऱ्या बाजूला ते परत निवडून आले तर भाजपमध्ये जाणार नाही त्याची काय गॅरंटी तुम्हाला?
काहीच नाही. आणि म्हणून जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच ऑप्शन आहे, एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तुम्ही या शिर्डीमधलं उदाहरण घ्या. जेव्हा केव्हा या शिर्डीमध्ये जाती अत्याचार झालाय, हिंसाचार झालाय, तेव्हा आवाज उठवणारे इकडचे वंचित बहुजन आघाडीचे किंवा भारिप बहुजन महासंघाचेच कार्यकर्ते होते. तो सागर शेजवळ असू देत, ज्याला नुसतं बाबासाहेबांची रिंगटोन लावण्यासाठी मारून टाकण्यात आलं. ती श्रीरामपूर मधली चार भटके विमुक्त पोरं असू देत, ज्यांना कबूतर चोराच्या चुकीच्या आरोपावरती एका फांदीवरती उलट टाकून मारलं होतं, किंवा राहुरीमध्ये लव जिहादच्या विरोधात मोर्चा काढणारा तो मुंबईवरचा दीड फुटाचा माणूस असू देत, त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम, त्यांचं दुकान बंद करण्याचं काम इकडे नेहमी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की ज्या लोकांनी उत्कर्षाताईंच्या गाडीवरती दगड फेकलाय, तुम्ही अजून दगड, धोंडे, काठ्या, लाकड्या, काठ्या, तलवारी, जितकं काही सामग्री गोळा करायचं ते करून ठेवा. कारण एकदा तेरा तारीख संपली की इकडचे युवक तुमच्या मागे येणार आहेत. तुम्ही तुमच्या घराला, दाराला, खिडक्यांना सगळ्यांना कड्या लावून ठेवा आणि स्वतः एका ठिकाणी राहताय की नाही तेवढं बघा. आणि आता आपल्या सर्वांना तय्यबभाईंनी एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी मी परत एकदा विचारतो जाता जाता की आपल्या सर्वांना आपली निशाणी काय माहिती आहे? Pressure cooker. एक नंबर कडक निशाणी मिळाली आपल्याला. प्रत्येकाच्या घरात ही प्रेशर कुकर असतो. अर्ध काम आपलं झालेलं आहे, नुसतं जाऊन सांगायचं ह्याच्यावरतीच बटन मारा. आणि बाकीच्यांसारखी फालतू निशाणी नाही आपली. हे भाजपवाले कमळचा फुल दाखवतात निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीनंतर एप्रिल फुल बनवून टाकतात. दुसऱ्या बाजूला मशाल, ती जळते की नाही कळत नाही. टेंबा, आईस्क्रीम कोन. दुसऱ्या बाजूला आपलं तुतारी, वाजते नाही वाजत कोणाला माहित नाही. तिसरं घड्याळ, घड्याळात टाइम काही असू दे, वक्त तो बुराई चल रहा है.
आणि पंजा. ही निवडणुकीच्या वेळेस असा पंजा दाखवतात आणि निवडणुकीनंतर टाटा, खतम, बाय बाय, गया. आणि ह्याच विरोधात आपली प्रेशर कुकरची निशाणी आली आहे, ज्याच्यात आपण प्यार से खाना बना भी सकते और मोहब्बत से खाना परोस भी सकते. इसमें अपनी इसमें अपना चावल भी बनता, इसमें अपनी दाल भी गलती
और जला भी सकते हैं.
इसमें अपनी मटन भी बनता और इसमें अपनी बोटी भी गलती. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या तेरा तारखेला बिर्याणी सकट हा प्रेशर कुकर घरोघरी पोचवा आणि जास्तीत जास्त मतांनी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं विकासासाठी, इकडच्या तरुणांना संध्या देण्यासाठी, एम I D C उभा करण्यासाठी, पर्यटन सुधारण्यासाठी आणि त्याच बरोबर नवीन पाण्याचे प्रकल्प आणण्यासाठी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचा खासदार करा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.